तुम्ही काल मठात आलात,
हं.
साधारण तुम्ही सकाळी 10:30च्या सुमारास आलात. आणि मग जसं मी सर्वांशी बोलतो तसं मी तुमच्याशी जेव्हा बोलायला सुरुवात केली ना, तेव्हा तुम्ही मला एक गोष्ट तुमच्याकडून कळली की तुमचा मुलगा आता शाळेत वगैरे न जाता तो तुमच्याबरोबर सतत 4 महिने फिरतोय.
हो.
4 महिने असेल किंवा याच्या अगोदर आज त्याचं वय कदाचित 5.5 वर्ष आहे.
5.5. हो.
म्हणजे त्याच्यानंतर तो फक्त तुमच्याबरोबर फिरतोय आणि तुम्ही मला सांगितलं तो शाळेत नाही जात आहे आणि मी शाळेत पाठवणार नाही, त्याचं शिक्षण निसर्गाच्या सानिध्यात मला करायचंय, म्हणून तुमची भ्रमंती आहे सगळीकडे.
हो. नाही. हो. बरोबर.
आजही तुम्ही जवळजवळ 1.5-2 महिने बाहेर आहात,
होय, साधारण 15 दिवसांनी सुरुवात, 15 दिवसापूर्वी सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ.
कारण हा असा विचारच नाही. म्हणजे जसा माझ्या डोक्यात कधी शिरला नाही तसा सर्वसामान्य लोकांनाही तो माहीत नाही हा काय विचार आहे.
बरोबर.
तर हा सर्वांना कळावा म्हणून आज तुम्हाला मला बोलतं करायचं आहे. तर त्या संदर्भात जर तुम्ही काही माहिती देऊ शकलात तर बऱ्याच जणांना ही दिसताना छोटी गोष्ट दिसते, पण नंतर याचं स्वरूप मोठं असणार आहे तुमच्या मुलाच्या बाबतीत,
बरोबर.
कारण हे खूप आमच्यापासून वेगळं आहे हे विश्व. तर त्याची पण माहिती आम्हाला व्हावी अशी आमची इच्छा आहे. तर त्याबाबतची जर काही माहिती असेल तर तुम्ही आम्हाला आमच्याबरोबर शेअर करा.
छान. म्हणजे मी असं सुरुवात करेन की माहिती म्हणण्यापेक्षा मी अनुभव म्हणेन.
हां, जे आलेले आहेत ते.
अनुभव जे आतापर्यंत आम्ही करत आलो. आम्हाला दोघांना मुळातच फिरायची भरपूर आवड होती आणि ज्यावेळी विचार केला की आता बाळ आपल्याला हवं आहे, त्या हिशोबाने जेव्हा प्लॅनिंग सुरुवात केली तेव्हाच मुंबईत राहत असल्याकारणाने शाळा कुठली असली पाहिजे, कसं कसं त्याचं संगोपन झालं पाहिजे या विषयावर चर्चा सुरू झाली. मग तिने एक गोष्ट फाइंड आउट केली की ISP म्हणून होतं, इन्फंट सिद्धा प्रोग्राम. म्हणजे तसं बघायला गेलं तर ते गर्भसंस्काराचं शिबिर होतं. त्या गर्भसंस्काराच्या शिबिरामध्ये आम्हाला असा फायदा झाला की वैज्ञानिक दृष्टिकोन आणि भारतीय चालीरीती, ज्या पद्धतीने मुलाचं संगोपन झालं पाहिजे त्याची सांगड घालून त्यांनी भारतीय चालीरीती कशा योग्य प्रमाणे वापरल्या गेल्यात हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवून आम्हाला तो मार्ग दाखवला. आणि असं होतं की तुम्ही सुरुवातीचं एक लेक्चर अटेंड करा, तुम्हाला पटलं तर तुम्ही उर्वरित 12 लेक्चर अटेंड करू शकता, नाही तर तुम्ही तिथूनच तो सोडू शकता, म्हणजे तुम्हाला काही सक्ती नाही. तर पहिल्या लेक्चर अटेंड करायच्या पूर्वी तर असं होतं की नाही, मला नाही करायचं आहे, मला नॅचरल वेने जे काही होतं आहे तशा पद्धतीने संगोपन होऊ दे, जसं सगळ्यांचंच होत आलं आहे. मग हिचा हट्ट आणि म्हणा इच्छा म्हणून म्हणा, आम्ही गेलो एका लेक्चरला आणि मी एवढ्या त्या लेक्चरच्या प्रेमात पडलो की म्हटलं नाही, आपण हे आता हा प्रवास जो सुरू केला तो हा पूर्ण करतोय त्या इन्फंट सिद्धा प्रोग्रामचा. त्यामधनं बऱ्याच गोष्टी अशा रुजत गेला आणि खऱ्या अर्थाने मुलाला शिकवायच्या ऐवजी पालकाने शिकायच्या दृष्टीने आमचा प्रवास सुरू झाला.
ॲक्चुअली आणि जसं अबीर झाला त्यानंतर मग असं होतं आमचं की आता मग शाळा कुठली? आणि एक गोष्ट माहीत नाही अशी ती कायम होती की कन्व्हेन्शनल वेने नाही जायचंय, कारण त्याच्यातल्या काय म्हणू त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला खटकणाऱ्या होत्या. अर्थातच त्यासाठी बाकीच्या सगळ्या गोष्टी पण अनुरूप यायला लागतात की ते गोष्ट मागे सोडून दुसरं अनकन्व्हेन्शनल वे शोधण्यासाठी. पण मग ते करताना कळलं की स्टायनर एज्युकेशन नावाचा एक फॉर्म आहे, तर तो पण जगभरात आहे. आणि त्यात असं आहे की तुमचा वयोगटानुसार म्हणजे 0 to 5 म्हणा, 5 to 10, 10 to मग अजून दुसरा पिरियड असं, आणि त्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. सो अक्षर ओळख वगैरे स्टायनरमध्ये पण एक 7-1 वर्षाचे होईपर्यंत करतही नाहीत फॉर्मली. मग आम्ही ॲक्च्युली त्या शाळेचा विचार केला, ती आमच्या घरापासून खूप दूर होती, पण आम्ही म्हटलं ठीक आहे, आपल्याला तो एक ऑप्शन सापडलाय. तिथे पण आम्ही असं घेतलं ॲडमिशन वगैरे, आणि ते सगळं चालू असताना असंच हे पॅरेंटिंगच्या एखाद्या ग्रुपमध्ये एक अनस्कूलिंग हो म्हणून एक असं टॉक होता, तर तो आला. तर मी राहुलला म्हटलं की ठीक आहे, आपण हे पण जाऊन बघूया की आता हा कुठला अजून एक वे आहे शिकवण्याचा. कारण तोपर्यंत काय आपल्याला सगळे बोर्ड्स माहिती होते, SSC आहे, CBSE, ICIG, IB, आणि त्यानंतर हे स्टायनर नवीन कळलेलं किंवा मॉन्टेसरी आहे ते. म्हटलं आपण हे पण जाऊन बघूयात. सो मग तेव्हा तिथे जे वक्ते होते, पाशवा तिचं नाव होतं, सो ती इंडियन आहे आणि तेव्हा त्यांची मुलं साधारण एक 10 आणि 13 वर्षाची वगैरे होती. आणि ते जे जोडपं आहे ते मुलांना घेऊन 6-6 महिने इंटिरियर पार्ट्स ऑफ इंडियामध्ये राहतं, not more than 6 months. 6 महिने राहिले, 6 महिन्यात राहून तुम्हाला त्या जागेविषयी, तिथल्या लोकांविषयी, कल्चरविषयी जे काही शिकता येते ते शिका आणि मग पुढे व्हा. राहुलने जेव्हा हे पहिल्यांदा ऐकलं तो वॉज लाईक आपण हे करतोय, म्हणजे तो पूर्ण प्रेमात की मला हे असंच शिकवायचंय अबीरला.
मी त्याच्या प्रेमात पडलो.
पण अर्थातच लहानपणापासून मी काय किंवा तो काय दोघं पण खूप कन्व्हेन्शनल वे ऑफ स्कूलिंगमधनंच आलो आहोत आणि घरी पण तेच की नाही अभ्यास, मार्क्स आणि डिग्री ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व असं. त्यामुळे माझं असं झालं की अरे बापरे, शाळा तर मी खूप एन्जॉय केली आणि माझ्या लेकाला शाळेतच नाही घालायचं, हा खूप मोठा असा खूप मोठा माइलस्टोन आहे हे ठरवणं की नाही मी नाही घालत आहे माझ्या मुलाला शाळेत असं.
डिसिजन होता. हो.
आणि मग त्यातही असं झालं की ठीक आहे, म्हणजे शिकवण्याचं जे साक्षरता जी म्हणतो, सुशिक्षितपणा नाही पण साक्षरता, ती तशी शिकू शकतो घरी की हां बाबा हे वाचायला लिहायला गणित, अंकगणित बीजगणित वगैरे ठीक आहे.
अक्षर ओळख.
पण म्हटलं मग सोशल फॅक्टरचं काय, कारण मुळात मुद्दा तोच येतो ना, शाळेत जेव्हा जातो त्या शाळेविषयी आपल्याला काय लक्षात असतं, केलेला अभ्यास कमी पण केलेली मजा जास्त लक्षात असते. सो मग ते त्याच्या वयाला कसं मिळणार? सो म्हणजे तो फॉर that म्हणजे तो फ्रॉम that moment असा होता की नाही मला हेच करायचंय. मी ऑलमोस्ट 2-2.5 वर्ष घेतली की हे सिंक इन करायला, गल्प करायला की ओके मी नाही टाकत आहे, कारण मला ते त्याच्या बाबतीत ते मोर ऑफ असं इंट्युशन डिसिजन होतं आणि माझ्यासाठी ते खूप सारं कॉशियस डिसिजन होतं. मला ते असंच असं नाही करू शकत असं.
आम्ही या मुद्द्यावर पक्के होतो की जोपर्यंत आपण एका मुद्द्यावर येत नाही तोपर्यंत या निर्णयाला आपण पोचायचं नाही.
पोचायचं नाही म्हणजे कारण आम्ही दोघंही, हो,
कारण का शेवटी हा निर्णय त्याच्यासाठी आहे, हा ना माझ्यासाठी माझा आहे ना तुझा आहे, हा आपण त्याच्यासाठी घेणार आहोत म्हटल्यानंतर.
म्हणजे आम्ही दोघंही जर एकाच पानावर नसू तर ते नाही पुढे जाऊ शकत असं.
हां.
आणि मग त्या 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 प्रवासात मात्र त्या 2-2.5 वर्षाच्या प्रवासात मी भारतातल्या असंख्य बालकांशी बोलले. खरं मी त्या ते पहिल्यांदा ऐकलं. अजूनही आम्ही जेव्हा भेटतो त्या लोकांसाठी ही खूप नवीन कन्सेप्ट आहे किंवा ते पहिल्यांदा ऐकतात. पण खूप सारी लोकं आहेत, म्हणजे एक तर मी भेटले होते त्यांची ही तिसरी जनरेशन होती जिकडे त्यांनी अनस्कूलिंग केलंय असं. तर त्याच्यामुळे लोकं आहेत ह्याच्यात चॅलेंजेस वेगळे आहेत किंवा पॉइंट्स वेगळे असतील, पण आहेत. असं नाहीये की आपण एकटेच आहोत, लोकं आहेत करणारी. आणि नशिबाने आम्हाला लोकं तशी भेटतही गेली त्या प्रवासात. म्हणजे असा कधी विचारही नव्हता केला की आपण हे सुरू केलं तर ही माणसं आपल्याला भेटतील आणि मग होईल, कारण जो सोशल फॅक्टर होता मुळात. तर मुंबईत the tribe म्हणून एक ग्रुप आहे, असाच आयांनी फॉर्म केलेला. सो मग ते असं झालं की ती अबीरच्याच थोडं मोठी, 2-4 वर्ष मोठी, 2-1 वर्ष लहान, असाच मुलांचा ग्रुप होता. आणि मग ते आम्ही आठवड्यातले काही दिवस भेटून अभ्यास असं काहीच नाही, पण एखाद्या काय गॅरेजमध्ये घेऊन गेलो, एखाद्या मंदिरात घेऊन गेलो, एखाद्या भाजीवाल्याकडे घेऊन गेलो, शनिवार फक्त निसर्गातल्या कुठल्या तरी ठिकाणी गेलो आणि तिथे हां,
आमची भेट पण तशीच झालेली. ते माझी हॅचरी बघायला आलेले माशांची, आणि आम्हाला असं कळलं की अरे असं काहीतरी आहे. आणि हे असं होतं की गोष्टी चालून आल्या आमच्याकडे की आम्हाला असं काहीतरी करायचं आहे.
ॲक्च्युली होत गेल्या.
आणि त्यांना मी कुठेतरी भेटलो, त्यांना कळलं की माशांचं संगोपन कोणीतरी करतंय आणि तो लहान मुलांना माहिती इथे मिळू शकते. मग ते आले म्हटल्यानंतर आम्ही एक छोटासा प्रोग्राम केला की मग तुम्ही काय करता, आम्ही काय करता. मग नंतर कळलं की घरापासून जवळच, म्हणजे आम्ही बोरिवलीत राहतो मुंबईत, बोरिवली, कांदिवली, मालाड, मालाडमध्ये ते एका गार्डन, BMC गार्डनमध्ये भेटतात आणि दर मंगळवारी किंवा गुरुवारी अशा काही गोष्टींची देवाणघेवाण होते. मंगळवारी भेटून मुलांनी यावं, खेळावं, क्राफ्ट करावे, गणित ज्याला हवे त्यांनी गणित करावं किंवा ज्याला कोणाला नुसतं खेळायचं तर नुसतं खेळावं. गुरुवारी ते कुठल्या तरी ठिकाणी जाऊन व्हिजिट करतात, म्हणजे जिजामाता उद्यानाला भेटली. त्या अशाच एका प्रोग्राममध्ये ते हॅचरीला आमच्या हॅचरीला भेटायला आलेले. मग असं वाटतं की ते हां
मग तो ना ॲक्च्युली असा रस्ता बनतच, ॲक्च्युली असा बनत गेला तो प्रवास की माणसं भेटत गेली, त्यांचे अनुभव ते सांगत गेले, त्या अनुभवातून आम्ही समृद्ध होत गेलो आणि त्या डिसिजनपर्यंत पोहोचलो की ठीक आहे, आपण ह्याला जसं निसर्गात तो जसा काही वाढतोय, त्याला जे काही अनुभव मिळत आहेत ते मिळू दे. आमचा पण प्रयत्न हा आहे की आता अर्थात लोक म्हणतात शाळेत नाही घालत, मग मुलं करतं काय दिवसभर, म्हणजे हा प्रश्न येतो. कारण अदरवाईज आता जे अर्बन सिटीमधल्या मुलांचं शेड्यूल खूप बिझी असतं, शाळा, ट्युशन आणि मग त्याच्यातच दिवस जातो असा. पण मग असं झालं की सतत त्याचं काही ना काही चालूच असतं किंवा त्याला रोड ट्रिप पण आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी पण केलेली.
चलो.
सो हेतू हाच की त्याने अनेक वेगवेगळ्या लोकांना भेटावं, अनेक वेगवेगळ्या काय म्हणतात ते वॉक्समधनं आलेल्या माणसांना भेटावं, त्यांच्याकडनं शिकावं, वेगळं कल्चर बघावं, की आपण जे जगतो तेच फक्त आयुष्य नाहीये. आयुष्याला खूप सारे काय म्हणतात ते, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याला आणि ते सगळ्या अनुभवांनी तू समृद्ध हो आणि तुला तुझ्या आयुष्यात काय करायचंय हे आम्ही ठरवण्यापेक्षा ह्या सगळ्या पाहिलेल्या गोष्टीतनं किंवा न पाहिलेल्या पण इन्स्पायर झालेल्या गोष्टीतनं तू ठरव की तुला पुढे काय करायचंय. म्हणजे शाळा नाही हे असंही नाही की शाळा नाही. आम्ही त्याला आताही विचारतो की तुला शाळेत जायचंय का? सपोज जर पुढे जाऊन त्याने कधी कन्व्हेन्शनल वेज निवडलाच की मला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय किंवा अशाच कुठल्या तरी कन्व्हेन्शनल वेमधनं जायचंय, तर तेव्हा असा आमचा तो नकार नसणार आहे की तू हे करूच नकोस असं. पण म्हणून आत्ता जेव्हा तो एवढा लहान आहे की ज्यावेळेला आम्हाला त्याच्या वतीने डिसिजन घ्यायचंय तेव्हा वी आर टेकिंग डिसिजन की ओके आपण नाही पाठवत आहोत. The moment त्याला वाटेल की नाही त्याने शाळेचा अनुभव घ्यावा किंवा कॉलेजचा अनुभव घ्यावा किंवा ह्या सगळ्या गोष्टीतच त्याला कुठलं तरी करिअर करावं असं वाटलं तर we are okay with that also. So हे more of child led learning आहे. म्हणजे त्याला जो काही इंटरेस्ट येतोय किंवा त्याची जी काही आवड निर्माण होते, सो आमचं काम आम्ही त्याला सतत ऑब्झर्व करत असतो की त्याला आता कुठल्या गोष्टीत रस वाटतोय, कुठल्या गोष्टीत त्याला असं वाटतंय की अरे ह्याच्या पुढे काय असेल, किंवा आमचा मेन मुद्दा हा आहे की त्याला हे प्रश्न पडले पाहिजे की हे का करायचंय. म्हणजे लिहिणं वाचणं तसं बघितलं तर एका महिन्यात पण माणूस शिकू शकतो, पण आमचा प्रयत्न हा आहे की त्याला ही गरज पडली पाहिजे की मला लिहिता आलं पाहिजे किंवा मला वाचता आलं पाहिजे. आणि आमचा रोल त्या ह्याच्यात हा आहे की त्याला ही गरज निर्माण होणं. ते आम्हाला असं बसलाय तो आणि मग हे घे, हे तू वाच, हे असं नाही करायचंय की जशी त्याची गरज निर्माण होईल आणि मग त्या गरजेप्रमाणे आपण गोष्टी करू असं.
बरं, हे सर्व करत असताना तुम्हाला कुटुंबाकडून म्हणजे तुमच्या माहेरकडून किंवा यांच्या घरातून असा काही विरोध झाला का?
हा.
कारण हे सर्व तुम्ही ना सर्वसामान्य माणसांपेक्षा वेगळं करताय.
हो. विरोध नाही झाला म्हणजे अगदी
हो, पण असं आतापर्यंतही म्हणा, म्हणजे आता तो आता 5.5 वर्षाचा आहे आणि आम्ही साधारण हा प्रवास एक तो 1-1.5 वर्षाचा असतानापासून सुरुवात केला. त्याच्या आधी तशी तशी गरज लागली नव्हती आणि तोपर्यंत आम्ही म्हणाल्याप्रमाणे त्रिदा या मुंबईतल्या हायस्कूलमध्ये आमचं ओरिएंटेशन वगैरे झालेलं, म्हणजे काही नाही झालं तर तिथे आमचं ॲडमिशन होणार होतं. तर त्यांच्या मनात प्रश्न भरपूर पडले आणि कदाचित ते अजूनही असतील.
अजूनही आहे, आई आहे, आई विचारू शकते प्रश्न.
आणि <laughs> खरं सांगायचं
त्यांच्याशी बोलायचंच आहे मला.
हो.
म्हणजे आमच्यासाठी ही गोष्ट टँजिबल नाही आहे. म्हणजे या गोष्टींचे अर्थ उत्तरं मिळण्यासाठी मी तेवढा उत्सुक नाही. हा प्रवासच एवढा छान चाललाय, त्या हिशोबाने कदाचित अजून काहीतरी वेगळं होईल, अजून काहीतरी वेगळे मार्ग मोकळे होतील. आणि सगळ्या गोष्टीतनं असं प्रश्न तुम्ही मला विचारल्या प्रश्नाप्रमाणे की घरातल्यांना प्रश्न भरपूर पडले आणि आजही त्यांना पडत आहेत आणि ते हळूहळू प्रश्न वाढत चाललेत. ह्याचा अर्थ आमचा प्रवास चालू आहे, त्या हिशोबाने प्रश्न अजून वेगळे वेगळे येत आहेत.
कारण कसं मगाशी ही बोलली ना, की 6 म्हणजे आता ही एक-एक आम्हाला ही गोष्ट कुठेतरी इथे अशी जाते.
हां.
तेव्हा तू बोललीस की 6 महिने एका ठिकाणी राहतात, 6 महिने म्हणजे आपण कसं हे संत वगैरे तीर्थयात्रेचा जो त्यांचा उद्देश होता की तिथे जाऊन तिकडच्या सगळ्या गोष्टी बघून आणि त्या नुसत्या बघून नाही तर त्या जेव्हा त्या समजून घेणार, आता तर हा लहान आहे पण हळूहळू तो नक्की ते त्याला लक्षात येत जाईल आणि तसं ते समृद्ध होणं हे चाललंय.
हो. हां. तिकडच्या गोष्टी. हो. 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 हां.
आणि जसं ते घरच्यांचं ह्यांनी सांगितलं तर आपल्याकडे कसं आहे, भगवद्गीतेत आपण म्हणतो कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, पण आपण आधी फळाकडे बघतो की मी हे करते मला त्याचं फळ काय मिळेल.
बघतो. हो. फळ काय मिळणार आहे?
आणि त्याच्यामुळे आता हा 5 साडेपाच वर्षाचा आहे.
5.5
मग एवढ्या ह्याच्यामध्ये या दृष्टीने तुला काही फरक जाणवतोय का? म्हणजे ह्याच्याच वयाची इतर मुलं बघताना किंवा काय आपण म्हणतो ना समोर रिझल्ट, म्हणजे आपण रिझल्टकडे बघून एखादी गोष्ट करावी असं नाही, पण आता आमच्यासारख्यांच्या मनात खूप शंका असतात, अरे बापरे अशा तऱ्हेने गेल्यावर काय नेमकं, आणि मुलं हल्ली जन्माला यायच्या आधीच आई वडिलांचं प्लॅनिंग सुरू असतं, सुरू असते.
हां. बरोबर. बघू नये. हां. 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 आई-वडिलांचं सुरू होतं. ॲडमिशन्स पण तेव्हा सुरू होतात ॲक्चुअली.
तर मग हे असं वाढवताना तुला काही आले असतील अनुभव किंवा आपण हा योग्य आहे किंवा हे ह्याला कुठेतरी हे क्लिक होतंय असं काही लक्षात आलं का तुझ्या?
क्लिक होतंय. हां. हो. असे म्हणजे असंख्य अनुभव आले. आता मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं, की गरज निर्माण त्याला झाली पाहिजे, की त्याला हे शिकायचंय. सो घरी पुस्तकं भरपूर आहेत. हां, दो आम्ही त्याला असं काय क, ख, ग किंवा अ म्हणजे ए, बी असं काही शिकवलं नाहीये. तरी पण पुस्तकं 100-150च्या वर पुस्तकं आहेत आणि जी हवी ती पुस्तकं तो घेतो, चाळतो किंवा आम्ही वाचून दाखवतो.
त्याची एक लायब्ररी पण चालू आहे.
हां, सो ते सगळं चालू आहे. पण आता जसं म्हणालात, की ह्या सगळ्या गोष्टींना हा शिकत कसा जातोय? खाली खेळायला जातो मुलांबरोबर, लपाछपी खेळतात मुलं. मुलं लपाछपी खेळताना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणतात. हे तेच ऐकून-ऐकून तो लिटरली 1 to 100 शिकलाय. म्हणजे बोलता येतं, काउंटिंग 1 to 10 येतं. ह्याच्यासाठी आम्ही त्याला लिहिता नाही येत अजून.
पण लिहिता नाही येत.
बरोबर. पण तेही सांगते, लिहिण्याचाही अनुभव.
10 पर्यंत लिहिता येतं.
येस. लिहिण्याचाही अनुभव सांगते. मुलं खाली खेळतात, चित्र काढतात, चित्रांच्यावर त्यांची नावं लिहितात. हा एक दिवस आला, माझं नाव कसं लिहायचंय? मग त्याला दाखवलं, हे असं ABEER असं लिहायचंय. आणि तेव्हापासून तो त्याचं पूर्ण नाव लिहितो, लक्षात ठेवतो. कारण आता त्याची ती गरज आहे, की हा मला माझं नाव, मी काही केलं आणि तिकडे मला माझं नाव लिहायचंय, तर मला माझं नाव लिहिता आलं पाहिजे. आणि हे मी त्याला ह्याच्यासाठी माझी फक्त 2च मिनिटं गेली असतील जेव्हा तो आला विचारायला सांग मला, की कसं लिहायचंय माझं नाव असं. सो ह्या गोष्टी त्या करताना कळतात, की हा म्हणजे कंपॅरिझन नाही करू शकत नॉर्मल शाळेत जाणारे आणि ह्याचं, पण त्या मुलांचं जे नॉलेज बेस्ड आहे तो आणि ह्याला ज्या गोष्टी माहिती आहेत ह्याच्यातच मुळात खूप फरक आहे.
नक्कीच. आणि मुळात ही कंपॅरिझन नसलीच पाहिजे, कारण ते आहे म्हणून आज मुलं खूप काय ज्या मुलांची जी आता शालेय अवस्था आहे आत्ताच्या ह्याच्यात ती आपण अनुभवतोय आणि त्याच्यापेक्षा हे, कारण काल जेव्हा राहुल दादांनी सांगितलं ना, हा विचार म्हणजे प्रचंड कौतुक वाटलं, खूप कौतुक वाटलं आणि मला खूप भावलेलाही आहे की मुलांना त्यांच्या याच्यापासून अगदी मोकळेपणाने राहता यावं.
हां, म्हणजे ती कंपेअरच नाही करू शकत. बरोबर. हो. आणि प्रत्येक आपण असं नेहमी म्हणतो की प्रत्येक मूल सारखं नसतं. पण आपण करताना काय करतो, प्रत्येक मूल जरी सारखं नसलं तरी काय म्हणतात ते, सारख्या वयोगटातल्या मुलांना आपण एकाच
नोईंगली अनोईंगली करतो
साधारण एकसारखं.
वर्गात घालतो. जरी त्यांचा इंटेलिजन्स, आता इंटेलिजन्स म्हणजे काय फक्त हा शिक्षणाचाच नसू शकतो, तो अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा असू शकतो.
नक्कीच.
पण आपणच त्यांना तो वावच देत नाही. त्या गोष्टी पडताळून बघायची संधीच मुळात त्यांना अवेलेबल नाही होऊ शकत. त्याच्यामुळे कंपॅरिझन नाही, पण मला माहिती आहे की तो जंगलात गेला तर तो तुम्हाला जंगलातल्या कमीत कमी 4-5
सांगणारच,
पक्ष्यांची नावं
पक्ष्यांची नावं
सांगणारच.
सांग, ओळखता येतात.
ओळखता येतात. किंवा आता तेवढं जाऊ दे, आता 10 दिवसाचा आपण आढावा घेऊयात की 10 दिवस झालेत आमच्या ह्या दुसऱ्या मोठ्या प्रवासाला. तर आता जर मी मागे येऊन विचार केला की ह्या 10 दिवसात हा काय काय शिकला, ठीक आहे. तर 10 दिवसात आता आजचा दिवस घेतला तर सकाळी हे लोक गेले, सकाळी त्यांनी 2 रस्ते वेगळे फाइंड आउट केले जे रस्ते आम्हाला माहीत नव्हते. त्याच्यात कमीत कमी 6 ते 7 वेगवेगळ्या पक्षी परत पाहिले. मग ते झाले, आम्हाला हुपू दिसला, आम्हाला रॉबिन दिसला, हळद्या दिसला आणि असे कोण कोण किंगफिशर दिसला, हे सारे पक्षी झाले.
किंगफिशर, तुतारपत्ती.
सुतार पक्षी दिसला, येस. या 10 दिवसात तो कमीत कमी 10 वेगळ्या माणसांना भेटलाय, तो तुम्हाला भेटलाय, तो तुमच्या, आपण जेव्हा बोलतोय तेव्हा त्याच्यावर संस्कार घडतातच आहेत ना.
तो ऐकतोय नक्कीच.
त्यामुळे आणि प्रत्येक माणसाकडनं शिकण्यासारखं काहीतरी असतं. तर तो फक्त त्याने आमच्याकडून किंवा शाळेतल्या शिक्षकांकडनंच एवढाच काय म्हणतात तो ज्ञानाचा स्रोत जो आहे तो तेवढाच का असावा.
पठडीमध्ये चौकटीतलं <chuckles> शिक्षण.
हां, म्हणजे तो सगळ्यांकडनं शिकतोय, तो मामाकडनं शिकलाय, तो तुमच्याकडनं शिकलाय. आता आम्ही गेलो, त्याने साप पाहिला, त्याने विंचू पाहिला या 10 दिवसात, अनेक पक्षी पाहिले, वेगवेगळ्या प्रकारची घरं पाहिली आणि काय काय पाहिलंस?
साप नाही पाहिला.
साप पाहिला ना, ब्रॉन्झ स्नेक.
शिट्टी.
हा, डॉन पाहिला.
हा, ब्रॉन्झ स्नेक पाहिला, विंचू पाहिलास मेलेला.
मेलेला मेलेला.
आणि मग शेंदूचं झाड पाहिलं तर रेड कलर वालं, मग मातीतनं येलो येलो क्रेयॉन शोधून काढले, त्याने रंग केले.
ते तर आपल्याला अजून मिळाले.
हा, पण ते बाईंच्याच ह्याच्यात मिळाले ना.
हा, पण दूध आधीच्या रोज ट्रिपला सुद्धा मिळालेले ते.
हा. हो, ठीक आहे, मला नव्हते आठवत.
माहिती आहे मला.
सो मग असं बघायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता झाडावर चढायचंय, मामाने शिडी लावून वेगळं प्रकारे शिकलाय, आंब्याच्या झाडावर चढलास दोनदा.
मी आंब्याच्या झाडावर, दोन झाडांवर, दोनदा नाही, दोन झाडांवर.
असा फक्त आपण शिक्षणाकडे 2 झाडांवर चढला. फक्त आपला शिक्षण आपल्या दृष्टीने कसं झालंय, शिक्षण म्हणजे शाळेत जाऊन जे फॉर्मली आपण शिकतो आणि ज्याच्यासाठी आपलं व्हॅल्युएशन होतं आणि प्रशस्ती पुस्तक मिळतं ते म्हणजे शिक्षण. पण मग शिक्षण म्हणजे हे एवढंसच आहे का?
तर ते तसं नाही आणि ते तसं नसलं पाहिजे.
नक्की.
असं म्हणून मग हे वेगवेगळ्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न.
म्हणजे असं पण नाही, आमचा असाही अट्टहास नाही की आम्ही हे करतो मग हा एकमेव मार्ग आहे.
हां.
हं, हं.
आम्हाला हे जमतंय, आम्ही या पद्धतीने करतोय. आणि असे बरेच पालक आम्ही ओळखतो जे शाळेत जातात, पण त्यांनी त्यांच्या मुलांसाठी जी एक्सपोजरची दालनं आहेत, वेगळे वेगळे त्यांना दाखवायच्या गोष्टी आहेत, त्या मोकळ्या ठेवलेल्या आहेत की नाही शाळा करताय ना तर एखादी अशी गोष्ट आहे जी इम्पॉर्टंट असेल तर ते एखादी वेळेस शाळेला जर सुट्टी घ्यावी लागली तर ती घेऊन ती मुलांना दाखवणं गरजेचं आहे.
अच्छा, बरोबर.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या जंगलात जंगल दर्शन आहे, नेचर ट्रेल्स आहेत, एखाद्या ठिकाणी जर धार्मिक काही विधी चालल्या तर त्या विधींना जाणं आलं किंवा एखाद्या घरचं फंक्शन आलं तर ते तिकडे जाणं गरजेचं आहे, कारण का त्याच आवारामध्ये माणूस माणसाला भेटतो आणि काहीतरी शिकतो. आणि जसं पुन्हा मगाशी म्हणाले की ह्याच्या शिक्षण आत्मसात करायच्याही वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. ऐकून आत्मसात करणं म्हणजे ऑडिटरी मोडने आत्मसात करणं, करून आत्मसात करणं म्हणजे कायनेस्थेटिक मोडने आत्मसात करणं, व्हिज्युअल जे म्हणतात बघून काही जण आत्मसात करतात.
काय नसते.
तर अशा आणि काही गोष्टी असतील या काही ठराविक आणि प्रायमरी गोष्टी मला माहिती आहेत, पण अशा भरपूर वेगळ्या वेगळी दालनं आहेत ज्यामुळे मुलं शिकतात. आणि हाताची देवाने हाताची बोट 4, 5, 10 बोटंसुद्धा समान बनवली नाही, त्याचा अर्थ त्या प्रत्येक बोटाला काहीतरी वेगळं काम दिलं. तसंच प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक बालक हा वेगळा आहे. त्या हिशोबाने त्याच्या कलेने जे त्याला जमतंय त्या हिशोबाने जर करायला गेलं तर कदाचित भरपूर दालनं त्यांच्यासाठी स्वतः ते ओपन करतील. त्यासाठी आम्हाला कष्ट घ्यावे लागणार नाही ॲज अ पालक म्हणून. आणि मूळ मुद्दा तोच आहे की स्वतःचा निर्णय स्वतः घेता आला तर कदाचित आयुष्याचे बरेच मोठे निर्णय घेण्यात त्यांना.